हॅलो फ्रेंड्स, आजच्या आपल्या छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे माघ पौर्णिमा आणि आमच्या सातारा कराड भागामध्ये आजच्या या माघ पौर्णिमेला संध्याकाळी चंद्राला नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे आम्ही त्याला नव्याची पुणीव असं म्हणतो. तर हे बघा, आता मी नैवेद्य बनवते आणि ह्याला म्हणतात नवदिव आणि हाच मेन नैवेद्य असतो. याच्याबरोबर घुगऱ्यासुद्धा असतात. तर आता मी घुगऱ्यासुद्धा बनवलेल्या आहेत. तर आता माझी चालली आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज बनणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक, कारण पुरणपोळी पण बनवली जाते नैवेद्यासाठी. आमच्याकडे प्रत्येक सणाला पुरणपोळीचाच नैवेद्य असतो. म्हणजे शक्यतो अशी पुरी भाजी असं काही बनत नाही आहे, पुरणपोळीच बनते. पौर्णिमा काल रात्रीपासूनच चालू झालेली आहे. कालच शक्यतो खूप जणींनी नैवेद्य बनवला होता, पण काल काही मला वेळ भेटला नाही आहे, म्हणून मी आज बनवते. तर आज आहे संध्याकाळी 7:22पर्यंतची पौर्णिमा, तोपर्यंत माझा नैवेद्य बनवून होईल. आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकाला थोडासा वेळच लागतो, म्हणून मी जरा लवकर सुरुवात केलेली आहे. आणि हो, तुम्हाला तर एक सांगायचंच राहून गेलं, तर हे आहे माझं बड्डेचं सरप्राईज गिफ्ट. हे मला मिस्टरांनी दिलेलं आहे. अचानक घरामध्ये वॉशिंग मशीन आल्यानंतर मला एकदम आनंदाचा धक्काच बसला. म्हणजे मला कसं आहे ना, काय करू आणि काय नको असं सुचलंच नाही, कारण मी विचारच केला नव्हता की एवढ्या लवकर हे वॉशिंग मशीन घेतील. घ्यायची होती पण पुढच्या वर्षी घ्यायची होती आणि त्याच्यामुळे हे अचानक बघून आहे ना गिफ्ट, म्हणजे खूप असा आनंद झाला होता. आणि तेव्हा मला हा सरप्राईजवाला व्हिडिओ शूट करता नाही आला, कारण हे सगळं अचानकच घडलं होतं. तर असं होतं माझं सरप्राईज गिफ्ट. तर माझा आता अर्धा स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे कटाची आमटी, त्याच्यानंतर भजी पापड वगैरे ते सुद्धा झालं आहे. आणि मी आता करते छोट्या छोट्या पुरणपोळ्या. ह्या पोळ्या नैवेद्यासाठी असतात. तर मी पहिल्यांदा आता नैवेद्य हा सगळा बनवून घेते. तर आजचा हा नैवेद्य संध्याकाळी चंद्राला दाखवताना लग्न न झालेल्या मुली बघत नाही आहेत, म्हणजे त्यांना बघायचाच नसतो चंद्राला नैवेद्य दाखवताना. आणि या नैवेद्यामधलं त्यांना काही खायला पण द्यायचं नसतं. हा सगळा नैवेद्य आपण स्वतःच खायचा, म्हणजे घरातल्या माणसांनी सुद्धा खाल्ला तरी चालतो, फक्त कुमारिकांनी खायचा नाही येतो.
तर आता वाजले आहेत संध्याकाळच्या 6:30 आणि माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि मी आता भरत आहे नैवेद्य. तर 7 वाजेपर्यंत मी जाईन टेरेसवरती, तोपर्यंत चंद्रसुद्धा दिसेल चांगला. आणि नैवेद्य दाखवतानाचा व्हिडिओ मी काही शूट करणार नाही आहे, त्यामुळे तो तुम्हाला बघता येणार नाही आहे, कारण तुम्हाला तर माहिती आहे मुलींनी बघायचं नाही आहे नैवेद्य दाखवताना. आणि हा व्हिडिओ मुलीसुद्धा बघतील म्हणून मी ते शूट करणार नाही आहे. तर thank you.